Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हॅलो सर, कालपासून आम्ही उपोषणाला बसले का नाही, तुम्हाला पण माहिती आहे.
ताई. हो हो हो.
मग ते त्या त्या त्याच्यामध्ये ते नकारच द्यायला लागले तर आम्ही मान्यच करत नाही म्हणतात उपोषण तुमचं कालपासूनचं.
काय काय काय?
ते साहेब आतमधले म्हणतात कालपासूनचं उपोषण आम्हाला मान्य नाही.
त्यांना मान्य नाही, पण तुम्ही बसलाय ना.
बसले ना, पण कसं उठायचं?
ते त्यांचं म्हणणं आहे पत्र दिलंय तर उठलं पाहिजे असं म्हणणं आहे. त्याच्यावर कारवाई झाली ना.
पण त्या पत्रात असं दिलंच नाही ना की उपोषणावरून परावृत्त व्हा म्हणून.
हा ना.
हा, तेवढा शब्दच फक्त त्याच्यामध्ये टाका म्हणा.
बघू ते राक्षेला फोन चालू आहे, जाहीरचा काय म्हणतोय बघू.
हा, एवढा शब्द उपोषणावरून परावृत्त होणे.
हा, काय होते बघू ना आपण, ते जाहीर करतो राक्षांना फोन.
ठीक आहे ठीक आहे, ओके. हा हा, झालंय का तुमचं बोलणं?
माझं नाही, ते जाहीरला सांगितलं होतं मी.
हा, बघा ना.
ते ते म्हणतात की त्यांना नाही अधिकार राक्षेला ना असं द्यायचं, लिहून द्यायचं असं.
मग आता मला एक तर सांगा, आता उपोषणाला तर बसलोय, मग कसं काय ते डायरेक्टच म्हणतात, ते त्यांना अधिकार नाही म्हणतात का तुम्ही उपोषणाला बसलेच नाहीत असं म्हणतात?
असं कुठं म्हणतात ते? आता उपोषणाला बसले ते दिसत नाही का फोटो मध्ये?
ते तर आहेच की, पण ते म्हणतात आम्हाला मान्यच नाही इथलं उपोषण.
नाही, असं नाही, असं माझ्या देखत तर काही तसं नाही बोलले.
इथं तुमच्या अंडरमध्ये तर रेकॉर्ड आहे ना
हा
उपोषणचं?
हा, बरोबर ना.
आम्ही बसलो कालपासून म्हणून.
हो हो, मग आमचे रिपोर्ट तसेच गेले की उपोषण केले चालू आहे तुमचं म्हणून.
हा,
आमचे रिपोर्ट गेलेत ना सिटीचे.
चालते.
सिटीचा आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा पण गेला रिपोर्ट सकाळी. फोटो पाहिला का काढला मी, सेल्फी काढला तुमच्यासोबत.
हा, बरोबर आहे.
आता तसेच गेलेत आमचे सिटीला उपोषणाचेच जातात ना रिपोर्ट.
त्यांना असे कसे अधिकार नसतात का त्यांना?
कसं माहिती का, त्या अर्जामधला जो विषय आहे ना त्या अनुषंगानेच उपोषण चालू आहे ना आपलं.
हो,
त्यांचं पण बरोबर आहे, त्यातलेच विषय आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही त्यात जे लिहिले
हॅलो.
हा, नमस्ते.
नमस्ते.
हा, ते आपले कालपासून सिटीचे रिपोर्ट आहे ना, उपोषणाला बसले म्हणूनच गेलेत ना.
हा, बरोबर आहे ना, पण सर काय होतं माहिती आहे का, एक आपल्याला एक पत्र एक नुसतं टाकून दिलं असतं ना.
नाही नाही, लक्षात घ्या, आपल्या काल तुमचं उपोषण चालू झालं ना, तेव्हापासून जे कंटिन्यू आमचे सिटीचे रिपोर्ट तसेच जातात आणि उपोषण चालू आहे म्हणूनच रिपोर्ट गेलेत ना.
नाही, रिपोर्ट जातात बरोबर आहे.
अर्जामध्ये हेच विषय आहे ना सगळे, त्यासाठी उपोषणाला बसलाय तुम्ही.
हो, हो बरोबर आहे की.
हा, मग त्या अर्जाच्या अनुषंगानेच पत्र दिलं ना त्यांनी, म्हणजे असं काही वेगळं नाही दिलं.
नाही नाही, कसं होतंय माहिती आहे का सर, मग आम्हाला आता उपोषण सोडताना जे पत्र द्यायचंय त्याच्यामध्ये आम्ही नेमकं उल्लेख करायचा काय? आम्ही तर बसलोय ना, आम्हाला पत्र तर देणं बंधनकारक आहे ना उठताना.
काय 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 हां हां
आता
कुणाला
इथं पत्र द्यावं लागेल ना स्थगित म्हणून आम्हाला.
नाही, कधी सांगितलं तुम्हाला पत्र द्या म्हणून?
नाही, पत्र मागितलं ना त्यांनी, तुमचं 4 ओळीचं पत्र द्या म्हणले आम्हाला.
हां, म्हटलेत का?
मग हो
हां, मग त्यांना भेटा ना, त्यांना कसं पाहिजे काय पाहिजे बघा ना.
मी म्हणलं त्यांना मी देतो तुम्हाला स्थगितीचं पत्र तुमच्या पत्राचा मान ठेवून, पण माझी अपेक्षा अशी होती की 27 तारखेला तुम्ही अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसला होता, हे पत्र ह्या स्वरूपाचं काढलंय, तर तुम्ही जाऊन पुणे बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनला भेटा
हां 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 हां.
आणि उपोषणापासून परावृत्त, एवढीच एक टायटल टाकायला लावला होता मी.
आणि ऐका ना, यात विषय दादा तुम्ही समजून घ्या. तुम्ही कालपासून बसला ना उपोषणाला, तर पुणे सिटीचं कालपासून उपोषण चालू केलं रिपोर्ट आहे ना आमचे.
हां हो, तुमचे रिपोर्ट तर जाणारच की सर, तुमच्याबद्दल दुमत नाही आमचा काय.
हां, आमच्या पुणे सिटीचे. हां, आणि आज पण सेल्फी विथ सेल्फी, आमचा सेल्फी घेतोय आम्ही स्वतः तुमच्यासोबत.
आम्हाला हो 100% आहे सर, पण काय होतं जो आपण पत्र व्यवहार करणार आहे अधीक्षकांबरोबर, पण त्याच्यामध्ये आमचा रिपोर्टिंगच नाही ना काय की तुम्ही बसलाय का नाही बसलाय, त्याच्यामुळं आमची अपेक्षा तशी होती.
हां हां हां. नाही नाही, पण ते बरं का, आमच्या तुम्ही जे काल आता फार इतकं फ्लेक्स लावून बसलाय, मी स्वतः धावत पळत आलो. कालचा पहिला दिवस, आज दुसरा दिवस. पुणे सिटीचं बरं आमच्या रिपोर्टिंग पण वर जातं ना, असं काही नाही पुणे ग्रामीणच जाते आमचं
हां हां, नाही काय होतंय आता मी इथं फुगे साहेबांना भेटायला गेलो तर त्यांची जी बोलण्याची ट्युनिंग आहे ही कायद्याच्या चौकटीत नाही आहे.
हां.
मी त्यांना काय सांगतो, ते म्हणतात आम्हाला जसं पत्र देता येत नाही. अहो उपोषणकर्त्याला तुम्ही उपोषणापासून परावृत्त करता कसं मग, डायरेक्ट हाकलून लावता म्हणलं तुम्ही, असं नाही ना चालत म्हणलं. तुम्ही कायद्याच्या चौकटीत जे शब्द बसतात त्या पद्धतीत बोला. तुम्ही जर त्यांनी 20 तारखेला तुम्हाला पत्र दिलं होतं, मग त्यांना 22 तारखेला पत्र देत होतं, 24ला तुम्ही उपोषणाला बसल्याच्या नंतर 20 तारखेचं पत्र देताय का? असं नाही ना चालत. मग मग म्हणलं थांबू द्या, उद्या कसं आहे, उद्या मुख्यमंत्री साहेब पुण्यामध्ये आहेत, मग म्हणलं ठीक आहे, माझे कॉल तर झालेत त्यांना, मग त्यांना समक्ष इथं बोलावता येईल ना.
बघू ते राक्षी. हां हां. हां, तसं आपण उपोषण चालू आहे म्हणून दिले बरं का आजचं.
हां हां हां,
अजून काय मागे घेतलं पाठवलं नाही आम्ही सिटीवाल्यांनी.
कारण आम्ही आता वरिष्ठांना तेच कळवलं की आम्हाला जे अपेक्षित पत्र आहे त्यांच्याकडून, पण ते समाधानकारकच पत्र नाही ना, उठायचं कसं?
हां, त्यामुळंच ना, ऐका ना, त्यामुळं ते मगाशी तुम्ही ते राक्षण करून जे फोटो काढला ते आम्ही तुमचं उपोषण संपलं असं दाखवलं नाही, चालू आहे असंच ठेवलं आहे आम्ही.
हां हां हां, हो बरोबर आहे, तसं ठेवा चालू.
हां हां, तुम्ही जेव्हा सांगताल किंवा आम्ही बंद केलं तेव्हाच आम्ही बंद करणार सिटीवाले.
हो
ओके okay okay.
हो, okay okay sir, okay.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.